सनमडी ता.जत जि.सांगली येथील आश्रमशाळेतील मुख्याध्यापकाच्या अत्याचार प्रकरणी दोषीवरती कडक कारवाई करा, दलित महासंघाने दिले निवेदन. सनमडी ता.जत जि.सांगली येथील आश्रमशाळेतील मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराची चौकशी करून दोषी मुख्याध्यापक व संस्थाचालकांच्यावरती कडक कारवाई करावी अशी मागणी दलित महासंघ शिराळाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. तहसीलदारांना यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सनमडी ता.जत जिल्हा सांगली येथील श्री सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी यांच्या वतीने चालवण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले या आश्रमशाळेतील मुख्याध्यापक विनोद परसू जगदने यांचे मोठे कारनामे असून त्यांच्या कारनाम्यावरती पांघरून न घालता त्यांच्यावरती कडक कारवाई करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी दलित महासंघाच्या वतीने नायब तहसीलदार श्री पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी विनोद आडाव, दिलीप मोरे, दिलीप सोनवणे, विशाल खांडेकर, अमोल बडेकर, नीलदीप कांबळे, शैलेश खोत यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.